Bharat 24 update, प्रत्येक बातमी आपल्यापर्यंत.
2005 नंतर सेवेत दाखल झालेल्या सर्वच शासकीय निमशासकीय कर्मचारी यांना जुनी पेन्शन मिळावी यासाठी आक्रोश मोर्चा. चलो सांगली, चलो सांगली, अभी नहीं तो कभी नहीं. 2005 नंतर सेवेत दाखल झालेल्या सर्वच शासकीय निमशासकीय कर्मचारी यांना जुनी पेन्शन मिळावी यासाठी भव्य आक्रोश मोर्चा. स्थळ क्रांतिसिंह नाना पाटील पुतळा ते जिल्हाधिकारी कार्यालय सांगली. सांगली जिल्हा विभागीय उपसंपादक अशोक मासाळ.
आज सांगलीमध्ये या ठिकाणी जुनी पेन्शन योजना लागू करावी या मागणीसाठी मोर्चा होतोय. या मोर्चाला जवळपास 45 विविध संघटनांनी आम्हाला पाठिंबा दिलेला आहे. या मोर्चाची मुख्य मागणी आहे की महाराष्ट्रामध्ये 1 नोव्हेंबर 2005 नंतर सेवेत आलेल्या सर्व कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करावी. आज देशातल्या 6 राज्यामध्ये जुनी पेन्शन योजना लागू झालेली आहे, परंतु महाराष्ट्र हे इतर राज्यांच्या तुलनेनं प्रगत असणारं राज्य असून सुद्धा या ठिकाणी जुन्या पेन्शनच्या बाबतीत अद्याप निर्णय झालेला नाही. पदवीधरच्या निवडणुका, शिक्षक आमदारकीच्या निवडणुकीच्या वेळी अनेक वेळा जुनी पेन्शन योजना लागू करू असं आश्वासन दिलं जातं, पण पुन्हा मात्र त्याच्यावर कोणत्याच हालचाली होत नाहीत. आणि या सगळ्या बाबतीत आज राज्यामध्ये साधारणतः 17 लाख सरकारी कर्मचारी आहेत आणि या सगळ्यांची पोटतिडकीनं ही मागणी असताना सुद्धा सरकार या मागणीकडे दुर्लक्ष करत आहे. या मोर्चाच्या निमित्तानं आम्ही सरकारला सांगू इच्छितोय की आमच्या जी NPS योजना लागू केलेली आहे त्यामध्ये आमचं भविष्य असुरक्षित झालेलं आहे. 70,000 60,000 पगार असणाऱ्या कर्मचाऱ्याला केवळ 2 आणि 2,500 पेन्शन या ठिकाणी या योजनेतून मिळालेले आहे. शेअर बाजार आधारित ही पेन्शन योजना तात्काळ सरकारनं रद्द करून इतर 6 राज्यांच्या प्रमाणे महाराष्ट्रातही जुनी पेन्शन योजना लागू करावी यासाठी आम्ही या ठिकाणी हा पेन्शन आक्रोश मोर्चा काढलेला आहे. सरकारनं याची गांभीर्यानं दखल करून तातडीनं जुनी पेन्शन योजना लागू करावी. या सर्वच आमच्या मोर्चासाठी वेगवेगळ्या संघटनांनी या ठिकाणी पाठबळ दिलेलं आहे, त्यांचंही या निमित्तानं मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
बाबांचे घ्या.
एक मिनिट, एक मिनिट, गडबड करू नका. बाबा, एक मिनिट. हा, बोला बाबा.
रोल.
खरं म्हणजे जुनी पेन्शन योजना ही 2003ला अटल बिहारी वाजपेयी यांच्या नेतृत्वाखाली जे NDA सरकार आलं त्यांनी रद्द केलं.
भूमी इकडे घ्या ना थोडं.
या ठिकाणी ज्या वेळेला राजस्थान आणि हिमाचल प्रदेशमध्ये आमची काँग्रेसची सत्ता असताना ही जुनी पेन्शन योजना लागू केली.
18 वर्ष हे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी आपला लढा देत आहेत. सांगलीला 14 मार्च 2023 रोजी मोठ्या प्रमाणामध्ये असाच मोर्चा निघाला. त्या मोर्चाची दखल घेत विधानमंडळाने, तत्कालीन शासनानं, या शासनानं समिती नेमली, परंतु त्या समितीतून जी फसवी योजना दिलेली आहे ती जीपीएस, ती आम्हा कुणाला नको आहे. इथल्या सर्व कर्मचाऱ्यांचा त्याला विरोध आहे. जुनी पेन्शन योजना लागूच झाली पाहिजे, त्यात आता कोणताही बदल नको, यासाठी हा निर्धाराचा लढा आहे. मी काँग्रेसचा शहर जिल्हाध्यक्ष नात्यानं काँग्रेस पक्षाच्या वतीनं इथं पाठिंबा देण्याकरता आलेलो आहे. आमचे प्रदेशाध्यक्ष आमदार नानाभाऊ पटोले असतील, विधिमंडळ पक्षनेते बाळासाहेब थोरात असतील, विधान परिषद गटनेते आमदार सतेज पाटील असतील, आमचे नेते डॉक्टर विश्वजित कदम असतील, विजय वडेट्टीवार जे असतील, त्यांचा सगळ्यांचा पाठिंबा या जुनी पेन्शन योजना लागू करण्याकरता आहे. एक कार्यकर्ता म्हणून मी निश्चितपणानं आमच्या काँग्रेस पक्षाकडं आणि पर्यायानं महाविकास आघाडीच्या वरिष्ठ नेत्यांकडं येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्या आमच्या या जाहीरनामामध्ये जुनी पेन्शन योजना लागू करण्यासंदर्भामध्ये आम्ही आग्रही राहू, एवढंच या ठिकाणी.